बघा मित्रांनो, हे बघा, हा माणूस माणूस म्हणावं की पोरगा चप्पल ठेवतोय <laughs> आणि चालला पाण्यात. बघा ते पोरं बघा, हा पोरं कसे पोहतायत. त्यांना पोहता येतं म्हणून पोहतायत, नाहीतर ज्याला पोहता येत नाही त्याने नदीच्या पाण्यात कधीच उतरू नये. हे बघा तिकडे ते पोरं बघा कसे पोहत आहेत, है ना. हा, काही लागलं दगड दुगड तर ते सांभाळून असतात, त्यांना माहिती असतं. ज्यांना पाण्याची किंवा सखोलाची किंवा पाण्याच्या खोलीची माहिती आहे त्यांनीच पाण्यात उतरावं. आता बघा, आता हे पोरं तर इथून हा बघा, हा हा कुठे जातोय काय माहिती बिचारा. बघा आता किती मोठा प्रवास प्रवाह या. हा, जीव पण जाऊ शकतो, कारण कुठे काय पाण्यात दगड लागेल काय लागेल एवढे त्यांची हे चालू चालू असते कोशिश. बघा आता हा हम्म बघा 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 चालले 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 चालले. म्हणजे कायम इथं पोरं पोहत असतात, पण आहे आहे धोका. बघा हा बघा बघा, हे शिवमंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर, अंबरनाथ उल्हासनगरचं, पाच नंबर. आणि बघा ही वालधुनी नदी. आता बघा कचरा बिचरा सगळा स्वच्छ झालाय, काही कचरा नाहीये. पण तुम्ही उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात याल तर इथं कचराच कचरा दिसतो. तो कचरा होऊ नये ही आशा असते, परंतु काय नाही, लोक काही सुधरत नाही. तुम्ही कितीही व्हिडिओ टाका त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. पण नदीचं पात्र हे स्वच्छ राहायला पाहिजे ही कोशिश तर सगळ्यांची असते, सरकारची असते, समाजसेवकांची असते, परंतु पब्लिक ऐकत नाही. पब्लिक जर ऐकणार ना तर खरंच पहिली सुंदरता, अगोदरची जी सुंदरता आहे ती येणार आणि लोक निरोगी आणि आपलं स्वास्थ्य चांगलं असणार अशी राहणार. पण आता करणार काय? बघा इथं हे शिवमंदिर आहे. इथं बघा हे त्रिशूल दिसतंय तुम्हाला, हे बघताय का? इथं त्रिशूल आहे. हा बघा, तर हे सगळं भाविकांची ही इथं गर्दी होते, परंतु सर्वांनी जर लक्ष ठेवलं स्वच्छतेवर आणि विशेष म्हणजे नदी आणि जे नाले असतात छोटे मोठे किंवा पाणी जिथं प्रवाह वाहत असतो तिथं तुम्ही प्रवाहाच्या ठिकाणी कधीही कचरा टाकू नका. माझं वेळोवेळी सांगणं आहे, आवर्जा आवर्जून सांगणं आहे की बाबा कचरा टाकू नका. कचऱ्याने घाण होते, रोगराई पसरते आणि अनेक रोग हे आपण स्वतःहून आपल्या वातावरणात ओढवून घेतो. मग आता हे पोहणारे पोरं बघा, हे चालला बघा तो कसं चालला बिंदास. आम्ही पण लहानपणी असेच पोहलोय बाबा आमच्या चिखली नदीमध्ये, अंमळनेर तालुका, जिल्हा जळगाव, चांदणीकुरे येथे खूप पोहायचो, खूप उंचावरून उड्या मारायचो. खूप चांगला व्हिडिओ हा बनतोय. इथं भाविक पण आज गर्दी केलेली आहे. उद्या परवा शिवरात्री आहे. चला तर एवढा व्हिडिओ सुरू झाला. या व्हिडिओ बघून काहीतरी मेसेज मी टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आपण हा व्हिडिओ व्हायरल करा. नमस्कार, जय हिंद मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडेल ही आशा बाळगतो. नदीचा प्रवाह हा जोरात आहे. बघा हे पोरं उड्या कशा मारताय. ये हा या हा चालला. एक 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 पोरं येत आहे. या ए नाही, जेवढं घाबरलं पण हे पोरं घाबरत नाही. त्यांना पोहता येतं ना बाबा. ज्यांना पोहता येतं, ज्यांनी पोहणं शिकलं ते पोहू शकतात. चला बस झाला आता. ओके चला बाबा, चला बाय, सी you.